नमस्कार मंडळी, तुमचं कार्टून फनी कट्टा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत पळून जाऊन लव्ह मॅरेज केल्यावर घरात रोज रोज कसे तमाशे होतात. तर चला पटकन ही गमतीशीर कॉमेडी भन्नाट व्हिडिओ चालू करूया. अरे रताळ्या, तिला पण काहीतरी काम करायला लाव ना, का सगळी कामं मीच करू? आ तिला कोणाला? अरे माकडा, त्या अवदसेला, जिला तू जाऊन पळवून आणलंस ना, न कोर्टात जाऊन लगीन लावलंस ना, तिलाच, तुझ्या बायकोला. अरे हो यार, माझी पण बायको आहे, हे तर मी विसरलोच होतो. Thank you mamma, आठवण करून दिल्याबद्दल. पण मॉम, तिला कामाची एवढी सवय नाही ना, अजून ती नाजूक आहे. वा वा वा, म्हणजे तुझ्या त्या नाजूक बिजलीला काम करायची सवय नाही वय ना? मी काय तुमचा दोघांचा इथं ठेका घेऊन ठेवलाय? करायचं तर करा, नाहीतर जा तिकडे उडत. अय मॉम, शिकता शिकता शिकल किती काम करायला. बरं मग ठीक आहे, जेव्हा तुझी नाजूक बिजली काम करायला शिकेल ना तेव्हाच तुम्हा दोघांना भाकर भेटल, नाहीतर भाकरच भेटणार नाही. तावधर राहा उपाशी दोघं पण. मग मॉम, तू टेन्शन घेऊ नको, मी सांगतो तिला काम करायला. कुठं आहे ती? किचनमध्ये ना? थांब, जातो मी. जिसे ढूंढता हूँ मैं हर गली, वो यहाँ मुझे किचन में मिली. मुझे जिसके प्यार पर हो यकीन, वो लड़की है यहाँ. ला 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 ला. वाव, तुझा आवाज किती भारी आहे. तू ना एक काम कर, रेल्वे स्टेशनवर बसून गाणी म्हण, लय पैसा कमवशील. 2 दिवसात अंबानी बनशील, अंबानी. अगं झिपरे, तुझ्यासाठी मी गाणी म्हणतोय, भीक मागण्यासाठी नाही म्हणत. असं वय गणपत ना, आता मला अरे तुरे नको म्हणत जाऊ. आता आपलं दोघांचं लगीन झालंय, जरा नवऱ्याला इज्जत दे, इज्जत. आहो म्हणायचं, आहो. जा रे तिकडं. मी तुला लग्नाच्या आधी पण नाव घेऊन बोलायची ना, आता लग्नानंतर पण नाव घेऊनच बोलीन, गणप्या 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 गणप्या. तुला तुझ्या आईबापानं काय संस्कार दिलेत का नाही? आ? नवऱ्याला कसं बोलायचं संस्कार नाही दिलेत का तुझ्या आईबापानं? तुला लग्नाच्या आधी नाही समजलं का संस्कार दिलेत का नाही ते? लग्नाच्या आधी समजलं असतं ना तर तुझ्याशी लगीनच केलं नसतं. निस्ता डोक्याला ताप करून घेतलाय. काय काय बोललास तू? काय बोललास गणप्या तू? काय? कुठं काय? काय नाही बोललो मी, काहीच नाही बोललो. बरं ते सगळं जाऊन दे, एक काम कर, मस्त कडक झणझणीत पिल्यावर तरतरी आली पाहिजे असा चहा बनव. अय गणप्या, आपल्या घरी बकरीचं दूध येतं, बकरीचं, नागिनीचं नाही येत, समजलास ना? तुला झणझणीत आणि चमचमीत चहा ठेवायला. तुझं आट बिट पडलं का काय?
हो पडलंच माझं आट. मी ना तुझ्या प्रेमात पागल झाले पागल. मग मी काय तुझ्या प्रेमात अंबानी नाही झालोय, मी पण भिकारी झालोय भिकारी. ए गणप्या, तू माझ्याशी पद्धतीनं बोलत जा बरं का, आधीच तुला सांगते, नाहीतर मग बघच तू तुझं मी काय करीन ते बघच मग तू. वा वा वा, मला हेच तर पाहायचं बाकी होतं. माझ्या जीवनाचं सार्थक झालं सार्थक. माझ्या डोळ्याचे पारणं फिटले पारणं. देवा मला उचल रे उचल लवकर. आता सासूबाईला कोण सांगल नरकात जागा फुल झाले आहे, एवढ्या लवकर यांचा नंबर नाही लागणार. ए भटक भवानी, काय बोललीस तू? काय नाही, मी काय बोलली, काय नाही मी बोलली. तुम्ही बोंबला ना, म्हणजे म्हणजे बोला. लयच एडी बायको भेटले गणप्या तुला. आता पुढं तुझं काय होईल ना ते देवालाच माहीत. म्हणूनच तर एड्यांच्या खानदानात लगीन झालं माझं. तू तर आमच्या खानदानात दिवाच लावाय बसलेस ना. बापरे, म्हणजे जसं काय तुम्ही लयच मोठा दिवा लावलाय. यो उजेड तुमच्या दिव्याचाच तर आहे. अरे बापरे, माझे डोळे चमकले. अरे तो सूर्य, सूर्य आंधळा होईल आता तुमच्या दिव्याच्या उजेडात. ए गणप्या, पाय कसं चरचर तोंड चालतं हिचं. ए मॉम, नाजूक आहे ती. अरे रत्ताळ्या, तुझ्या डोक्यावर बसून नाचून राहिली ती न तू म्हणतो नाजूक आहे ती. ए मॉम, हो बाजूला, एका चापडीत आणतो हिला वटणीवर. पाय बाबा, तू तिला वटणीवर आणतोस का तीच तुला वटणीवर आणते ते? काय गे झिपरे, जास्त शहाणपणा करतेस काय हा? एका चापडीत तुला खाली पाडीन. मम्मी पण हातात काय बांगड्या घातलेल्या नाही, अशी वाजवीन ना का दुसरी लागून पण देणार नाही. ए भटक भवानी, मला राग आणू नको, नाहीतर तुझ्या तंगडीला असा धरीन ना गर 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 फिरवून ना फेकून देईन. अरे तू हात तर लावून दाखव. माझ्या भावाला फोन नाही केला ना आणि तुझा हात पाय तंगड तोडाय नाही लावलं ना तर बघ मग. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. याचा पुढचा भाग लवकरच येईल आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. भेटू पुन्हा, बाय बाय.